पलूस तालुक्यातील मोराळे येथे आरोपीला अटक करायला गेलेल्या पोलिसांवर हल्ला, मायलेकरांवर गुन्हा. पलूस तालुक्यातील मोराळे येथे चुलत भावास मारहाण करून जखमी केलेल्या संशयितास अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर हल्ला करून पोलिसास जखमी केले. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हैबती गुंडा पाटील आणि त्याची आई रुक्मिणी गुंडा पाटील या दोघांविरोधात पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना 9 ऑक्टोबर रोजी घडली आहे. या प्रकरणी पोलीस शिवाजी विठ्ठल जाधव वय वर्ष 45 राहणार पलूस यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून हैबती पाटील यास अटक केलेली आहे. अधिक माहिती अशी की 30 सप्टेंबर रोजी हैबत पाटील यांनी त्याचा चुलत भाऊ धनाजी पाटील याला पूर्वीच्या भांडणावरून शिवीगाळ करून डोक्यात कुऱ्हाडीने वार केला. गुरुवार दिनांक 9 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास पोलीस पथक हैबती यास अटक करण्यासाठी मोराळे येथे गेले असताना हैबती आणि त्याच्या आईने पोलिसांशी शिवीगाळ आणि दमदाटी केली. दरम्यान हवालदार प्रवीण शहाजी पाटील यांनी संशयितास घराबाहेर येण्यास सांगितले असता त्यांना ढकलून देत धक्काबुक्की केली. काठीने हात आणि पायावर मारहाण केली. या प्रकारामुळे हैबती याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याचा आणि लोकसेवकांवर हल्ला केल्याचा गुन्हा नोंदवलेला आहे. हैबती पाटील हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आतापर्यंत 11 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात सहभाग असल्याने यापूर्वी त्याला हद्दपार केले होते. तरीसुद्धा तो पुन्हा गुन्हेगारी सक्रिय झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.